गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आपण आलेलो आहे आलेलो आहे मालवणमध्ये. आपण आपल्या दांडी बीच बीच या बीचवरती आपण उपस्थित आहोत आणि इथल्या सगळ्या राईड्स वगैरे काय असतील ते आपण सर्व इथनं पाहणार आहोत. खूप गर्दी झालेली आहे इकडे, आज शनिवार आहे. पाहू शकता तुम्ही इकडनं सर्व. हा सिंधुदुर्ग किल्ला समोरच.
या सर्व राईडसाठी त्यांचं काही पॅकेज आहे आणि ते पॅकेज कितीचं आहे ते आपण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत.
हे याच्यात कोण बसल मरल नाही का तो नाही माझ्या अर्ध उभं म्हणून.
पॅरासेलिंगसाठी आपण बोटमध्ये प्रवेश केलेला आहे आणि ह्या बोटमधून आपल्याला दुसऱ्या बोटमध्ये घेऊन जातील आणि तिथं त्या पॅरासेलिंगचं राईड होणार आहेत.
नऊ आणि चार
हा? ते दुसऱ्या बोटीवर जाणार, तिथून नेणार जाणार असं आहे.
आठ जातले त्या बोटीत टाक.
आता मी बोट चेंज केलेली आहे इथून आणि इथून आता या दुसऱ्या बोटमध्ये प्रवेश केलेला आहे. आता इथून आम्ही परत ड्राईव्ह आता सिंधुदुर्ग किल्ला पूर्ण पाहणार आहोत. इथनं पाठीमागचा आपला तर पाठीमागं पूर्ण सिंधुदुर्ग किल्ला आहे, त्याच्यामध्ये आपण पूर्ण प्रवेश आणि सीन ऑल.
एका जॅकेट आधी आणि एक जण कोण आला बोटिंग चार्ज देता तर बसव, नाही तर बाहेर पाठव. ते बाउन्सिंग वाला तर असं होत, बाउन्स बोलले तर असं होणार. हाईट झाल्यावर दोनशे अडीचशे फूट प्रॉपर हाईट जाते. दहा किलोमीटर व्ह्यू येतो.
पॅरासेलिंग चालू आहे आता. आणि जास्त उंचावर असेल तर दोनशे रुपये एक्स्ट्रा द्यावं लागतं, पे करावं लागतं त्यांना.
हात सोड बस, ऊपर हात सोडेगा चलेगा, पाणी में सोडने का नहीं. हा कोणाला चारशे किलो जात.
हे लहान आहे. असं राऊंड होणार ना दोनशे मध्ये पहिलं बोलून जावा. हे एक दीड मिनिटाचं राऊंड होतं ते.
तर सिंधुदुर्ग किल्ल्याच्या जवळ आलेलो आहे आपण बाहेर, बघू शकता तुम्ही. ठेवलाय पद्मदुर्ग. हं. किल्ल्याच्या बाजूलाच आहे आपण इथं बोटिंग. खूप एन्जॉय केलेली आहे आम्ही आणि खूप मजा आलेली आहे.
अशा सर्व या पाचही राईडचा आनंद घेऊ शकता तुम्ही फक्त एक हजार रुपयामध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. Thank you.